चा अनुसर अनुसू अनुसूचित जाती जमातीचा हक्क होतं, ते हक्क हिरावून घेतलं आणि ते हक्क हिरावून अशा प्रकारे घेतलं की जात खोटं जात प्रमाणपत्र त्यांनी दाखल केलं आणि त्याच्यावर त्या इलेक्शन लढल्या आणि आम्ही जनतेने त्यांना निवडून दिलं की एक मायनॉरिटीचा खासदार म्हणून हे अमरावती जिल्ह्याला मिळेल आणि काम विकास होईल, पण विकास नसून पूर्ण भकास काम होत आहे आणि त्या जात प्रमाणपत्राचा त्यांनी फायदा घेतला. आज पाच वर्षापासून आज खऱ्या अर्थानं संविधानाच्या संविधानाला समोर ठेवून सन्माननीय जे उच्च न्यायालयामध्ये आज जे परवी झाली, जे युक्तिवाद झाला, त्यामध्ये आज नवनीत राणा यांच्या विरोधात एकशे सोळा पानाचे मुद्दे व एकशे सोळा पानाची चार्जशीट दाखल झाली आहे. त्यानंतर त्यांना मुंबई मुंबई न्यायालयाने दोन लाख रुपयाचा दंड सुद्धा दिलेला आहे. आणि उद्या मात्र आजच त्यावर पूर्ण निकाल लागणार होता, पण काही राजकीय सत्ता असल्यामुळे राजकीय पक्षाचे लोक त्यामध्ये अडथळा निर्माण करत आहे. त्यामध्ये नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गृहमंत्री अमित शाह अमित शाह साहेब असतील, यांचं त्यांना पाठबळ मिळत आहे. मात्र उद्या आम्हाला संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, जी घटना दिली, त्यावर आंबेडकरी जनतेचा, त्यावर पूर्ण बहुजन समाजाचा विश्वास आहे. उद्या आजची जे आजची जे युक्तिवाद होता त्यावर शंभर टक्के hundred and one percent Navneet Rana यांच्या विरोधात उद्या निकाल लागणार आहे. आणि निकालाचं आज जे निकाल लागणार होता त्यावर उद्या निकाल दिला आहे, याचं कारण सध्या स्पष्ट झालेलं नाही. मात्र उद्या सुद्धा नवनीत राणा यांच्या विरोधात निकाल लागणार आहे आणि हा संविधानाचा विजय राहील, हा अमरावती जनतेचा विजय राहील, हा आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक संघटनाचा, पक्षाचा आणि त्यांच्या विरोधात ज्या ज्या संघटनेनं काम केले, ज्या ज्या पक्षानं काम केले, त्यांचा उद्या हा विरोध राहील, विजय राहील. आणि अनुसूचित जाती जमातीच्या विरोधात ज्यांनी आजपर्यंत आरक्षणावर जो डल्ला मारला त्याचा उद्या खऱ्या अर्थानं उद्या विजय होणार, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.